ओहो, बेगम तो राह देख रही होंगी मेरी. नहीं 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 नहीं, चलो आज जल्दी दुकान बंद कर देता हूँ.
आज तेरा भाई पूरी फकाटे की फॅक्टरी खरीद देगा. अबे गण्या भाऊ, राहू दे बे. नाही नाही, राहू दे घेऊ दे काय नाही. या टोपीवाल्या काकाचा पुरा दुकान खरीदतो. फकाटे पाहिजे, फकाटे पाहिजे, घे ना आता दारीले फकाटे. बाबा, मी कधी म्हणलो बे? तूच तर आपल्या बापाच्या मागं लागला होतास का बाबा मला फकाटे घेऊन दे म्हणून. अबे, माझा बाप एक नंबरचा चिंगूस आहे. काल बाजाराला गेलता, बाबाला म्हणलो का एक पाकिट फकाट्याचा आणजो घेऊन, तर बाबाने टिचकुला घेऊन आणलं आणि साईडच्या घरवाल्याच्या पोराकडून बंदूक मागून त्या टिचुकला मला फोडायला लावलं. एवढा चिंगूस तर माझा काकाही नाही. चाचा, दो गोला बारूद और चार packet rocket with two more socket. लवकर लवकर पॅक करून देवा आम्हाला.
पाकेट पाकेट हा सर्व समजला, पण साकेट कायले पाहिजे बे?
लाइटिंग लावायचा प्लग कोटी तुझ्या.
समजलो भाऊ, समजलो समजलो. <clears throat> बाबूरे, आता दुकान बंद करण्याची वेळ झाली. माझी बेगम माझी वाट पाहत असल. तुम्ही उद्या या, उद्या.
काका, तुमची बेगम तुमच्या भावासोबत दिसली.
हा?
अबे गण्या भाऊ, दिवाळीचं सामान घेवायला गेले असतील.
<laughs> हे भगवान.
हो काका, मजा केलू ना मी. लवकर लवकर आम्हाला फकाटे देवा आणि एक कॅटरीना कैफचा फोटो असलेला फुल झोडीचा पाकिट देवा. काका, चांगले बांब देवा बांब. आमच्या पुऱ्या चौकाला माहित झाला पाहिजे का गण्या भाऊन फकाटे फोडलं म्हणून. दारीला सन सन आवाज आला पाहिजे. अन चांगले मोठाले राकेट देवा राकेट. त्या श्याम्याच्या घरी एक राकेट जाणून पाडायचं आहे.